नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आलो आपण चळे, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर, अं, अण्णा पवार यांच्या गोट्यावर. जाणून घेऊया हे कसे या क्षेत्रात उतरले तर आणि ह्यांच्याकडून शेतकऱ्यांना माहिती, नवीन जे उद्योग करते हाय यांच्याकडून माहिती जाणून घेऊया त्यांच्याकडून, म्हणजे या व्यवसाय फायदेशीर आहे का नाही, ह्यात परवडत आहे का नाही. नमस्कार, आपला परिचय?
नमस्कार. मी अण्णा महादेव पवार, तळे.
अं, हा व्यवसाय कसं काय तुम्ही उतरला?
हा व्यवसाय म्हणजे कसा आहे, आपल्या शेतीला एक जोडधंदा म्हणून हा व्यवसाय केलेला आहे.
हा
हा व्यवसाय अं, जवळजवळ मी एक अं, वर्ष ते दीड वर्ष झाले चालू आहे माझा.
हा हा सुरुवातीला काय किती गाय होत्या?
हा. सुरुवातीला आपल्याकडं अं, एकच होती.
एकच.
त्याच्यानंतर मग बाकीच्या वाढवलेले.
हा हा.
हा.
घेताना काय अं, घरची कारवाड काय डायरेक्ट विकत घेतली?
नाही होती आपल्याकडे दोन तीन का कारवाडी होत्या.
हा हा.
त्याच्यानंतर ती कारवाडी एक दोन आहेत त्या, त्यातल्या एक विकली आपण, दोन आहेत त्या.
हा
त्याच्यानंतर त्यातल्या वाढवून अजून काय बाहेरल्या वगैरे हे करून असं.
हा हा. आता घेताना तुम्ही कुठल्या प्रकारच्या गाय घेतल्या?
आपण घेताना काय हाईच अं, जी आपल्याकडे चालते एच एफ मधली तीच घेतली आपण.
एच एफ मधली. हा.
ती बँगलोर वगैरे ती काय आपण आणलेली नाही.
बाहेरच्या भागातली घेतली नाही?
नाही नाही, बाहेरच्या भागातली आपण एकही गाय आणली नाही.
कारण काय त्याचं ना घेण्याचं?
कारण का म्हणजे कसं आहे, आ, ती लोकांना सांगते की बाबा आजारी ही जास्त पडते, त्याच्यामुळं वातावरण त्यांना मॅच होत नाही, त्यामुळं आपण काही गाय आपल्या आपल्या
म्हणजे इकडले वातावरण मॅच होत नाही. आपल्या गायींपेक्षा दूध जादा तिकडले देतात म्हणतात मग ते.
देते, त्या म- देत असते म्हणे का आपण आपल्याकडे काय नाही त्या देत असलेल्या ही म्हणा, पण आपण पहिल्यांदा व्यवसाय करतोय त्यामुळे आपण तिकडले काय आणली नाही, आपल्याला अंदाज नव्हता.
हा हा. आता इ- तुम तुम्ही तिकडे आणल्या नाही का?
हम्म.
कालवड सांभाळताना जे पहिल्यांदा त्यांना दूध काय वगैरे किती बसतं?
एक दोन लिटर सकाळ दोन आणि संध्याकाळी दोन.
त्यांना पेंड त्यावेळी?
अं, पेंड खपरे आहे.
खपरे.
हा, खपरे.
तुमचं कारवाड येल्यापासून जी जलमली का कारवाड आहे ना, ते पूर्ण त्याचं गाभण राहतो किती दिवस कालावधी असतो?
त्याचा कालावधी एक वर्ष ते दीड वर्षपर्यंत ती गाभण राहते.
हा हा. गाभण राहत.
हा.
अं, मग ते कारवाड जे गावचं गाव गेलं त्यांना काय पेंड पुन्हा ते थोडक्यात कसं?
ती गाब गाभण गेल्यावरती जी गा गाभणची जी आपण गोळी वापरतो ती गोळी चालूच असते.
हा हा. आता तुमच्या गुरांना कुठलं कुठलं आमोना काय?
जी आपल्या गुरासना गोळी, अं, भरडा आणि गहूच.
हा. गोळी कुठल्या कंपनीची?
अं, इंद्रनील आहे.
इंद्रनील आहे. काय त्याचा फायदा?
हम्म. नॅचर कंपनीचे. त्याचा फायदा म्हणजे कसा आहे, अं, चांगल्या पद्धतीने म्हणजे गुरबी आपल्या गायी जी आहेत त्या ती शाबूत राहते त्या आणि अं, दूध बी वगैरे हे चांगलं निघतं त्याच्यापासून.
शाबूत हा हा. क्वालिटीला काय?
क्वालिटीला एक नंबर.
एक नंबर आहे.
हा.
अं, मग आता तुम्ही पेंड ओली करून ठेवता का को- वैरणी टाकता?
नाही नाही, वैरणीत असतात.
वैरणी टाकते.
हा, वली नाही.
त्याचा फायदा काय?
त्याचा फायदा म्हणजे कसं, अं, त्यांचा रोत व्यवस्थित त्यांचा चालू होतो.
हा हा.
आणि दुसरं म्हणजे कसं, अं, अशी म्हणजे पातळ ही ही करते ती हत्ती.
हा हा.
हा, शाबूत राहते ते.
शाबूत गाय राहते ती.
ती हे होत नाही, चमक ही राहते, त्याच्यामुळे आपण ती वैरणीतच वैरण ओतली की त्याच्यावर आमन टाकून देतो.
शाबूत आणि चमक हे राहते काय? हा हा. आता तुमची गाय वेली येल्यानंतर किती दिवस पर्यंत बाबा दुधाची लेवल एक धरून राहते?
अं, एक तीन महिने साधारण.
तीन महिने.
हा, तीन महिन्यानंतर एकदा मग आपण भरवली गाय की ती कमी येते.
हा हा.
कमी आल्यानंतर मग तिथनं सहा महिन्यानंतर ती सहा साडेसहा महिन्यानंतर आटवून टाकायची.
हा. आता तुम्ही किती दिवसांनी गाय भरता येल्यापासून?
केल्यापासून एक तीन साडेतीन महिन्यानंतर भरून टाकतो.
हा. आता काही शेतकऱ्यांचं लय अडचण आहे. म्हणजे आता काय गाय गाभण गे- म्हणजे ज्या त्या टायमिंगला गाभण गेली तर परवडते मग.
हा, एखाद्या वेळेस जात बी नाही ते.
मग त्या त्याला पर्याय काय?
त्याला पर्याय काय, आपण काहीतरी अं, हे करणे, त्यांचं काय ते हा जास्त लक्ष देणं, बाबा व्यवस्थित माझ्यावर येते का बघायचं, नाही आल्यानंतर त्याला ते डॉक्टर बोलवून ट्रीटमेंट व्यवस्थित होते का बघायचं, ती करून मग नंतर हा दुसरा पर्याय हे करायचा.
जरा जास्त लक्ष देणे. हा हा हा. दुसरा पर्याय. तुमची गाय गाब गेली आणि त्यांना रेस्ट किती दिवसात घेतो?
रेस्ट बघा की सहा ते साडेसहा महिने जास्तीत जास्त.
हा हा, मग तीन साडेतीन महिने देतात.
तिथून हा तीन साडेतीन महिन्याची रेस्ट पाहिजे.
हा हा. त्यात काय कालावधीत पेंडी वगैरे?
त्यात कालावधीत पेंड असती, परत एक महिना हे करायचं नाही, परत आठव्यापासून पेंड चालू करायची.
हा हा.
हा,
औषध वगैरे कुठलं?
औषध वगैरे काय तसलं नाही, टॉनिक वगैरे काय नाही, फक्त ॲग्रीमेन टोटावेटचं चालू आहे.
टॉनिक नाही? हा हा. आता वैरणीची कसं काय, कोणत्या कोणत्या प्रकारे?
वैरण आपल्याकडं मकवान, घास आणि ऊस आहे.
हा, कायमस्वरूपी राहणार?
कायमस्वरूपी म्हणजे कसं असं आलटी पलटी होते की कधी कडवाळ येतं, कधी ऊस येतो मध्ये आधी, असं आलटी पलटी होतच असते, ती काय एकटी एक राहत नाही.
हा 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 हा. आता दुधाला क्वालिटी लागण्यासाठी कुठले प- पर्याय, म्हणजे चांगला वैरण कुठली घालण्याचं?
वैरण म्हणजे त्याला आता वाळलीच आपल्याकडे, वाळली वैरण नाही क्वालिटी लागण्यासाठी, मग आपण हाईच वापरतोय.
हा हा
आपल्याकडे ही चार पदार्थाची वैरण असते, घास, ऊस, कडवाळ, कधी मकवान, हीच वैरण आपल्याकडे.
हा हा हा
दुसरी आता काय कडबा वगैरे तर आपल्याकडे नाही.
हा.
हा,
अ, तुमचं दिवसात नियोजन कसं असतं गुराचं बरं उठल्यापासून?
उठल्यापासून काय पाच पाच वाजता काय करायचं तर ही सगळी शेण बाहेर टाकायचं.
हा हा
बाहेर टाकल्यानंतर परत काय करायचं तर सगळी गुरं जाग्याला बांधायची.
हा
जाग्याला बांधल्यानंतर परत काय करायचं तर वैरण वाचायची, आमून वाचायचं आणि धारला बसायचं.
हा
धारा काढाया, धारा काढली की तिथनं सोडून द्यायची मोकळी.
हा हा.
मोकळी सोडल्यानंतर परत चारलाच घ्यायची जाग्याला, चारलाच वैरण टाकायची, आमून टाकायचं आणि तुला मोकळी ह्या टायमाला सोडून द्यायची सहा वाजता.
जागा ना. साधारण एका गाईला किती किलो आमून देता तुम्ही एका टायमाला?
एका किलो म्हणजे साधारण एक शेर गोळी, एक शेर भरडा आणि अर्धा शेर गहू भुसा.
हा हा हा. गहू वैरण
हा, आणि वैरण एक साधारण अठरा ते एकोणीस किलो एका गाईला वैरण म्हणजे.
एक किलो दिवसातून का एका टायमाला?
हा, एका तरी काहीतरी किलो नाही नाही एकाच टायमाला, सकाळी एक टाइम आणि संध्याकाळी एक टाइम, दोन टायमाला दिवसातून.
दोन टायमाला द्यायला. दिवसातून दोन टायमाला.
हा,
आता हे गोठ्याचा काय फायदा नेमका एवढं?
गोठ्याचा काय फायदा काय म्हणजे काय ही नाही, काय काय लोक म्हणते ती गोठ्यात शान ठेवा, पण आपण शान ठेवत नाही, कारण दोन टायमाला शान आपण बाहेर टाकून देतो त्यांचं.
हा
कारण आत गोठ्यात ठेवलं म्हणजे लई घाण होती ती, गाईला बी तकलीफ आहे आणि आपल्याला फिरायला तकलीफ, त्याच्यामुळे आपण ठेवत नाही.
हा हा
मग काय काय लोक गोठा करतील, मी गोठा केला आहे म्हणा, पण शेण मी आत ठेवत नाही.
हा. त्याचा फायदा नेमकं काय?
फायदा काय आपल्याला, गाया जेव्हा पाहिजे तेव्हा पाणी पिते त्या, ज्यावेळेस राहिलेली काय वैरण असतील ती खाते त्या, कुठं त्यांना बसू वाटेल तिथं बसते त्या, सावलीला बसते, कधी शेडमध्ये येऊन बसते त्या, त्यांच्या त्यांच्या परीने त्यांचं ते होतं.
हा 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 हा
जसं एका जागेला बांधल्यावर त्या गाईने एकदा इकडं बसायचं का तिकडं बसायचं ही अडचण येते, त्याच्यामुळं जे त्या पद्धतीने जेसती बसते.
हा. आता जी तुमची गाय आजारी कुठले जास्त प्रमाणात असते म्हणजे पडते कुठल्या कारणामुळे?
आजारी नाही काय, टेम्परेचर वाढल्यावर किंवा काय खाण्यात थोडा बदल झाला तर ह्या पद्धतीत आजारी पडते, दुसरं काय.
हा हा हा. आता तुमच्या गोट्यात किती गाय आहेत साधारण?
आता आपल्याकडे सध्या अं, एक दहा गाय आहेत त्या.
हा हा
हम्म. त्यातल्या एक तीन आता वेळेला झालेली त्या गाभण आहे त्या आणि बाकीच्या जी सहा आहेत त्या सहा सात आहेत ते दुधावर आहेत.
हा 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 अं, काय दूध संकलन किती जाते?
संकलन आता सध्या एक अं, दोन टायमाचं धरलं तर एक अं, साठ पासष्ट लिटर जाते.
हा हा.
हम्म.
दुधाला काय रेट चालू आहे?
दुधाचा रेट चालू आहे सत्तावीस अठ्ठावीस पर्यंत.
हा हा.
हम्म.
तीन पाच आठ पाच काहीतरी एकोणतीस आहे म्हणते ती.
आहे म्हणा, पण आपली जरा क्वालिटी कमी लागते.
हा हा.
हम्म. एक दोन अनुदानाचं नियोजन आहे दिलं या, अं, पण काय अजून त्याची प्रोसिजर अजून नाही आपल्यापर्यंत पोहोचलं, पर त्यांची प्रोसिजर चालू आहे.
काय अनुदानाचं नियोजन कसं काय? हा हा. तुमच्यापर्यंत पोहोचलंय का नाही? हा हा. मग येईल या बारीने शंभर.
हां, त्यावेळेस येईल असं गॅरंटी.
आता आम्ही काही ठिकाणी फिरलो, त्यांना विचारलं गेल्या बारी चालतं का, ते म्हणले नाही. तुम्हाला काय आलं का नाही?
नाही नाही, आपल्याला काय अजून आलं नाही.
गेल्या बारीचं बी नाही आलं.
नाही नाही, अजून सुरुवातीपासूनच नाही.
हा हा
हा, पण येईल, प्रोसिजर चालू आहे जरा, त्याच्यामुळे येईल.
हा. आता हे तुम्ही कोंबड्या ही पाळल्या पाळल्या भरपूर प्रमाणात दिसते, याचं कारण काय?
ह्याचं कारण कोंबड्या म्हणजे कसं घाण जी साईडला काय पडलेली घाण आहे, जी गुरांनी इकडे तिकडे फिरून ही झालेलं आहे किंवा त्यांच्या अंगावर जो गोचाड बिचाड जी काय आहे ती होत नाहीत.
हा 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 हा
म्हणजे गुरं बसल्यावर का बाबा एखादा दिसला तरी बी काढ खाती ती, त्याच्यामुळे ती आपली स्वच्छता असावं म्हणून कोंबड्या पाळलेल्या आहेत.
हा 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 हा. अरे तुम्ही म्हशी पाळल्या एकदम, ह्याचं माग काय?
म्हशी म्हणजे कशी ती म्हशी म्हशी असाव्या आपल्या घरच्या दुधासाठी म्हणा, त्यासाठी म्हशी आहेत आपल्याकडे.
हा हा हा. म्हशी परवडते का गाई परवडते?
नाही, तसं गाई सुद्धा परवडते त्या. की याला म्हणजे व्यवसाय कसा आहे माहिती आहे का, चिटून करावा लागतो व्यवस्थित.
हा
जागच्या जागेला ह्या गाई जर व्यवस्थित नि- निगा जर केली तर परवडते.
हा
आणि जर आपण जर ही काम क- सोडून जर दुसऱ्या कामाला जर पळापळी जास्त केली तर मग ही आजारी पडल्यावर ही अं, ही होते.
हा
मग त्यात लोक काय म्हणते, मला परवडत नाही, मला हे हान होतंय.
हा हा
मग एखाद्या वेळेस गाब बी जात नाही ती, त्याला लक्ष देऊन ते ही केलं पाहिजे.
हा
ह्याच्यासाठी ही व्यवस्थित जर धंदा केला तर चांगला आहे.
हा.
हा,
हे दोन्ही फायदेशीरच आहे म्हणायचं.
फायदेशीर आहे, चांगलं फायदेशीर आहे, फक्त लक्ष देऊन केलं पाहिजे.
आता यांना वैरणी कच्ची का घरची?
नाही, घरची वैरण आपल्याला.
घरची.
हा, सुरुवातीपासून आपल्याला इथं दोन एकर आहे.
किती क्षेत्र? हा.
हं, दोन एकर क्षेत्र आहे आपल्याला, दोनच्या दोन एकर सगळं वैरणीसाठी.
वैरणी ठेवलं.
हा,
हे वैरणी परवडते का मग क्षेत्र सगळं गुरांवर?
परवडतं. मग आता काय करायचं, सांभाळली तर पाहिजे आपल्याला.
हा हा.
मग सांभाळल्याशिवाय मग लोकांनी एकात आणून घालून तर परवडते का मग त्यात?
आता दुधाला रेट काय मिळत असं शेतकरी आहे म्हणा, तुमची काय आशा बाबा दुधाला एवढा एवढा पाहिजे तर साधारण?
नाही, रेट तसा कमीच आहे.
हा
आमून जास्त त्यांचं खाद्य ते वाढलेलं आहे आणि दुधाचा रेट कमी आहे.
हा हा
तर दुधा रेट कमी आहे म्हणून आपल्याला परवडत नाही.
हा
काहीतरी चार पैसे मिळलेच पाहिजे. परत ते आता रेट तसा नियमानं तीस पस्तीस पस्तीसच्या पुढं पाहिजे तर ती परवडते.
हा.
पस्तीसच्या आसपास तर दर पाहिजे.
तर ती दर नाही आता त्याला पूर्ण शासनानं काहीतरी हे केलं नाही त्याला, आता आपण काय करायचं? सगळं हा लक्ष हा लक्ष द्यायला पाहिजे शेतकऱ्यांकडे, कारण दुधाला दर असेल तर परवडायची आहे.
लक्ष द्याय पाहिजे शेतकऱ्याकडे, लक्ष द्याय पाहिजे तर. हा.
नाही तर मग काय करायचं, विषय नाही. मग आता त्यांच्या मनानं चाललंय म्हणल्यावर सगळं चेंगरायला हा बिनाकामी चेंगरा लागला.
शेतकरी चेंग चेंगरायला लागला बिना कामी करत. शेतकऱ्याकडे लक्ष गेलंच पाहिजे सरकारचं.
नाही, शेतकऱ्याकडे लक्ष नाही, स- सरकारचं सध्या लक्षच नाही.
हा
अठ्ठावीस न तीस न तसं नियमान परवडत नाही शेतकऱ्याला त्या काळात.
हा हा. गोळीपेंडी काय भाव चालू आहे?
अं, गोळीपेंड सतराशे अठराशे पर्यंत गोळीपेंड आहे. तेराशे साडे तेराशेला गहू आपल्या ह्याचं पोत आहे भरड्याचं.
हा. भरडाचं. हा
बाराशे साडेबाराशेला गहू आहे.
हा हा.
मग काय परवडत आहे सांग?
ह्यांना काय थोडं लागत नाही गाई बकरं.
हा, मग काय ह्यांना थोडं लागत नाही. त्याच्यामुळं अं, शेतकऱ्याला ही परवडतच नाही. मग आपण सोडून तर देता येत नाही.
हा हा.
मग
कोणता तर कोणता तर पर्याय करायला लागते.
करायला लागतं शेतकऱ्याला जोडधंदा म्हणून कुठला तरी एक नुसती शेती परवडत नाही.
हा
शेतीत तर काय आता सध्या, म्हणजे जोडधंदा म्हणून करायला चांगला आहे.
हा. तुम्ही जे आम्हाला माहिती दिली त्याबद्दल धन्यवाद. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या संवाद दृश्य चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.